तर नमस्कार मित्रांनो, मी कशामुळे व्हिडिओ बनवतोय काय नाही तुम्हाला तर माहितीच असेल, कारण की तुम्ही तर नाव वाचलं असेल वरचं की साक्षीला विनाकारण तुम्ही काही पण बोलू नका म्हणलेलं. आणि म्हणजे मी काय खोटे बोलत नाही, मी खरंच बोलतोय. आता दोन चार दिवस झाले मी बघतोय की म्हणजे आता जेव्हापासून बाळ झालं आहे तेव्हापासून नाव ठेवायला लागलेत काही जण. भरपूर ताई पण आहेत की असे चांगले पण बोलतात आणि एक एक जण असं म्हणजे एवढं एवढं वाईट बोलायला लागलेत, हिला अक्कल आहे का, हे अशी करते, बाळाची काळजी नाही तिला, असं म्हणजे एवढं त्याच्याहून पण वाईट वाईट बोलले. तर पण म्हणजे मी तुम्हाला सांगत नाही इथं की अक्कल थोडीसुद्धा नाही तिला, बाळाची थोडी पण काळजी नाही, काही नाही, ती फक्त स्वतःच बघती, तिला बाळाची. आणि एवढं तुम्हाला जर बाळ सांभाळणं होत नसलं तर हे करू नका ते करू नका म्हणून असं कशाला हे केलं, लग्न कशाला केलं, असं केलं, त्याच्याहून पण लय वाईट वाईट बोललेत लोकं. पण मी ती काय जास्त तुम्हाला असं म्हणजे बोलायसारखं पण नाही ती, आणि मी बोलून पण नाही दाखवणार. आणि तुम्ही विनाकारण म्हणजे साक्षीला असं काही वाईट ब बोलू नका, ते फक्त माझं म- म्हणणं आहे. कारण की आम्ही जी जी बाळ जी झाल्यापासून जे तुम्ही म्हणजे काही काही जण असं एवढं घाण बोलतात, तर मी त्याच्यासाठी फक्त व्हिडिओ काढतोय <coughs> आणि तुम्हाला म्हणजे सांगण्यासाठी की डॉक्टरांनी काय सांगितलं काय नाही, आणि आम्ही डॉक्टरांनी जसं सांगितलं तसंच आम्ही करतो. बाळाला पण घ्यायचं आणि काय करायचं हे पण फक्त आम्ही जसाल तसं करतो, डॉक्टर जसे म्हणले तसंच. कारण की आता बाळाला पण तुम्ही म्हण साक्षीला म्हणजे आता अक्कल आहे का तुला, तू बाळाला उभं घेतलं असं केलं पुन्हा म्हणजे एवढं म्हणजे शिव्या देऊन अगर किंवा असं तुमचं पण ती बरोबर आहे खरोखर, असं सांगावं तुम्ही की असं घेऊ नका बाळाला, ती तुमचं बरोबर आहे. पण डॉक्टरांनी काय सांगितलं आहे काय नाही हे म्हणजे आम्हाला माहिती आहे ना. म्हणजे डॉक्टर काय म्हणले, डॉक्टर म्हणले की दूध पाजल्यावर बाळाला थोडं उभं करायचं, म्हणजे म्हणजे बाळाचा ढेकूर निघतंय म्हणून असं त्यांनी आम्हाला सांगितलं आहे. त्याच्यामुळं ती साक्षी उभं करते, म्हणजे दूध पाजलं की थोडं फार म्हणजे दोन चार मिनटं पाच सहा मिनटं असं उभं धरायचं बाळाला, म्हणजे बाळाला पण दूध प्यायल्यामुळं ती ढेकूर येते असं तसं म्हणून बोललेले आहेत. आणि तुम्ही विनाकारण म्हणजे असं वाईट वाईट बोलता, मी काय तुम्हाला असं वाईट कधी हे केलं नाही किंवा वाईट पण मी व्हिडिओ कधी काढीत नाही किंवा काय नाही. तुम्ही विनाकारण साक्षीला काय पण बोलायला लागला तर तुम्हाला म्हणजे माझं जर खोटं वाटत असेल तर मी आईला पण हे करतो आणि आईनं काय काय बाळाला सांगितलं डॉक्टरांनी काय काय नाही <coughs> हे तुम्ही आईच्या पण तोंडातून ऐकू शकता आणि माझ्या पण की बाळाला डॉक्टरांनी काय काय सांगितलं. मी मीच माहीत नाही की मनाने डॉक्टरांनी आम्हाला एवढं पण सांगितलं की बाळाला आंघोळ नाही घालायची, असं नाही, किती दिवस नाही आंघोळ घालायची काय नाही. मी तुम्हाला सगळं तुम्ही आईच्या पण तोंडातून ऐका, क म्हणजे आई तुम्हाला स्पष्ट सांगेन किंवा आई तिथं बाळापाशी पण होती, साक्षीपाशी आई होती जास्त, तेवढं मी नाही. मग जसं डॉक्टरांनी सांगितलं तसं तर आपल्याला ऐकावं लागेल, ते आता आपण मनानं करून काय जमणार नाही. त्याच्यामुळं अजून बाळाची टाळूसुद्धा भरलेली नाही, म्हणजे आता बाळाची टाळूसुद्धा भरायला जमत नाही एवढं पण डॉक्टरांनी सांगितलं. त्याच्यामुळं आम्ही काही करीत नाही आणि जसं बाळ डॉक्टरांनी सांगितलं तसंच करता. बघा आई, आई हे डॉक्टरांनी काय काय सांगितलंय हे सांग एकदा.
हे बाळाला म्हणले की महिना सव्वा महिना आंघोळ घालू नका, टाळू भरू नका, काजळ ती लावायचं नाही म्हणले, दुसऱ्या कपड्यावर टाकायचं नाही, पुन्हा सॅनिटायझर हाताला लावून घ्यायचं बाळाला बी, आणि टिश्यू पेपरनं पुसून घ्यायचं म्हणले, सांगितलंय ना.
हाय का? हा म्हणजे म्हणजे मी मध्ये सगळे टिश्यू पेपर हे सगळे मध्ये आणलेले आहेत. हे सगळं आणून ठेवलेलं आहे. जे जे डॉक्टरांनी सांगितले ते ते आणून ठेवलेलं आहे आम्ही मध्ये, त्याचं काही विषय नाही. पण तुम्ही म्हणजे विनाकारण आ बरं हो ते हां विनाकारण म्हणजे एवढं असं तुम्ही वाईट बोलून हे नाही. आणि ती उभं पण म्हणजे कालचा एक व्हिडिओ होता उभं धरलेला साक्षीला, तर ती उभं पण हे केल्यामुळं डॉक्टरांनी काय सांगितलं आहे ते उभ्याला,
ते दहा मिनिटं म्हणले उभं करायचं, दूध पाजलं की म्हणजे ढेकूर दिला तरच बाळाचं म्हणले चांगलं शरीरातलं जिरतंय खाल्लेलं ती.
हां ते तसं म्हणले.
जवळ ढेकूर देत नाही का दहा मिनिटं तवर म्हणले थापटीत राहायचं असं उभं घेऊन.
हां म्हणून ते व्हिडिओ टाकला तर काल व्हिडिओ टाकला तर ते सगळेजण म्हणायला लागले की तिला अक्कल आहे का थोडी तरी, बाळाला असं धरीत असतात का, एवढं माहिती पण नाही. तर सासू तरी सासूला तरी आईला तरी विचार. मग डॉक्टरांनी जसं सांगितलं तसंच आपल्याला करावं लागेल. त्याच्या विरुद्ध आपण जर केलं तर डॉक्टर जसे म्हणले तसे आंघोळ नाही अजून घातलेली. डॉक्टर म्हणले आम्हाला चौदा दिवसानं पंधराव्या दिवशी सुट्टी झाली दवाखान्यामधून. आम्ही पंधरा दिवस दवाखान्यात होतो, तुम्हाला माहितीच आहे. आणि तिथून पुढे म्हणले अजून पंधरा दिवस पंधरा ते सोळा दिवस आंघोळ घालू नका बाळाला. त्याच्यामुळं बाळाला आंघोळ नाही घेतली, गरम पाण्याचं म्हणजे पाण्यानं पुसाय फक्त सांगितलं, गरम पाणी डेटॉल टाकून पुसायचं. ते दररोज आम्ही असंच बाळाला डेटॉल ही ही करून आई पुसती, म्हणजे आंघोळ घाला घालायला जमत नाही म्हणले, उगाच आताच घालू नका. बाळ थोडं वजन पण थोडं कमी आहे, अडीच म्हणजे अडीचला पण थोडं कमी, दोन किलो तीनशे ग्राम होतं वजन. त्याच्यामुळे एक म्हणले महिना आंघोळ घालू नका. आणि ती पहिलं जे आहे म्हणले ती डोक्या ती टाळू भरायची ही ही सुद्धा अजून भरू नका म्हणजे महिना दीड महिना टाळू पण भरू नका. त्याच्यामुळं काहीतरी त्यांच्या त्यांची आपली पण काही जास्त माहीत नाही. ती त्यांनी जसं सांगितलं तसं ती पण म्हणले टाळू ही अजून महिनाभर भरू नका, आंघोळ नका घालू. मग त्याच्यामुळं आम्ही ते हे करीत नव्हतो. पण उगाच विनाकारण एवढं म्हणजे वाईट वाईट बोलते. म्हणजे मी असं काय इथून मागं काय असं आम्ही हे केलं का, का वाईट व्हिडिओ टाकले का, कुठं काय वाईट व्हिडिओ टाकले अगर किंवा काय झालं तर तुम्ही जर सांगितलं जसं तसंच मी करतोय. म्हणजे तुम्ही इथं चु चुकी झाली म्हणा, मी ती चुकी निस्तरतो किंवा जसं म्हणजे माझी चुकी झाली असली तर मी त्यात चुकीचं हे करण्यात म्हणजे दुसरं मी प्रयत्न करतो की चुकी ही करायची म्हणजे सिद्ध करायची. तर तुम्ही असं विनाकारण बोलू नका फक्त साक्षीला. आणि एवढं अक्कल नाही तर कानाला बांधलं नाही, पुन्हा अजून एवढं कानाला ब बांधत नाही, ओली बाळा ती नाही असं तसं एवढं म्हणजे बोलतेत गा गा हा ती बरोबर आहे.
खरं आहे की त्यांचं.
पण कानाचं काय तिचे ल सारखं काढीत नाही ती, बा आंघोळ करायच्या टायमाला फक्त काढते. मग मी तसाच व्हिडिओ काढतोय.
आंघोळ करायच्या टायमाला ते तुमचं बरोबर आहे, ते कानाचं आहे, पण असं म्हणजे आंघोळ करायच्या टायमाला फक्त लईत लई दोन चार दोन चार मिनटं असं काढते आणि आंघोळ करायला जाऊच तर, नंतर असं काही कानाचं पण काढीत नाही. बाळाला पण चांगलं सगळी ही सगळी गादी ही मध्ये असे दोन गाद्या हे आणून टाकलेले आहेत, टोपडे आणून ठेवलेले आहेत, कपडे मरणाचे बाळाला बाळाला पण काय <coughs> मी केलं नाही, कूलर आणून ठेवलेलं आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. त्याचं काय बाळाचं पण टेन्शन नाही. फक्त असं म्हणजे मला वाटतं की तुम्ही चांगले कमेंट कराव्या आणि आम्ही आपण मी जसं चांगले व्हिडिओ काढतो, तुला काय कामधंदा नाही फक्त व्हिडिओज काढतोच, असं म्हणजे वाईट कमेंट वाचलं की आमच्या पण मनाला थोडंफार हे वाटतंय. भरपूर त्याचे मॅसेज पण आलते की मला प्रायव्हेटला मॅसेज इन्स्टाला पण आलते, असं सांग साक्षीला थोडी तरी अक्कल आहे का असं तसं म्हणून आलते. म्हणून मग म्हणलं ही व्हिडिओ बनवून टाकावं. अजून म्हणजे तुम्हाला म्हणजे मी जसं जसं डॉक्टरनी सांगितलं ते तर तुम्हाला समजायला पाहिजे, आणि डॉक्टरांनी काय काय बाळाला सांगितलं काय काय नाही ते तुम्हाला समजल्यावर पण तुम्ही म्हणजे तुम्हाला पण म्हणजे माहीत होईल की तसं सांगितलं म्हणून म्हणून म्हणलं ही व्हिडिओ बनवावा आपला. आणि <coughs> म्हणजे आपल्या पण तुम्ही व्हिडिओ बघतो सगळे तर तुम्हाला पण समजन. त्याच्यामुळे आम्ही बाळाला पण उभं घ्यायचं कारण ही सगळं तीच आहे. म्हणते तर काहीतरी कितीतरी महिने झाल्यावर बाळाला उभं घ्यायचं नसतं, असं करायचं नसतं, पण डॉक्टरांनी सांगितलं उभं घ्या म्हणून. मग आपण काय करायचं, डॉक्टर जसं म्हणलं तसं तर आपल्याला करावं लागेल. त्याच्यामुळं आपण फक्त दुसरं काही नाही, माझं फक्त एवढंच म्हणणं होतं की आता पण कालच्या पण व्हिडिओमध्ये लय मोठ्या वाईट कमेंट आल्या. ते टरबुजाचं आलं तर टरबुजाचे क कमेंट आले आल्या, मला पण काय <coughs> मला पण काय टरबुजाचं काय माहीत नव्हतं, पण टरबूज म्हणले खायचं नसतं साक्षी. मग आई पण तिला लय खवळली साक्षीला, म्हणले आई पण तिकडे बाहेर गेली होती, मग आई पण लय खवळली कशाला खाल्लं काय, तिनं बारकीच फोड खाल्ली होती पण कशाला खाऊ नसते म्हणले आई लय म्हणजे खवळली तिला. म्हणून मी काल पण व्हिडिओ टाकला. आणि तुम्ही जसं म्हणजे जी वाईट तुम्ही खरंच जी बोलता ती मी तुमचं काय मी ही बोलत नाही, म्हणजे तुमचं काय खोटं म्हणत नाही, तुम्ही बोलता ते चांगल्यासाठीच बोलता आणि ते आमच्यासाठीच बोलता, ते काय कोणासाठी बोलत नाहोत. आणि तुम्ही आहोत म्हणूनच आम्ही आहोत, तसं काही नाही. तुम्ही काही इथून पुढे पण चुकी झाली तर आम्हाला सांगत जावा, मी ती चुकी निस्तरायचे प्रयत्न करेन, काही टेन्शन नाही. इथून पुढे पण तुम्ही सांगत जावा ही चुकलं दादा, ती चुकलं दादा, मी त्या चुकीची म्हणजे ती चुकी सवरायचं हे करेल.